ग्रामीण भागामध्ये कालानुरूप काही प्रथा परंपरांचं पालन केलं जात आहे. सध्याच्या विज्ञान युगात या प्रथा जुनाट आणि निरुपयोगी वाटत असल्या तरी या परंपरांमागे असलेली भावना लक्षात घेऊन अनेक गावांमध्ये या प्रथा परंपरा पाळल्या जातात. गावागावातून ओढला जाणारा मरगाईचा म्हणजेच मरीआईचा गाडा ही सुद्धा अशीच एक वर्षानुवर्षाची परंपरा आहे. आजही अनेक गावागावांमध्ये मरीआईचा गाडा ओढला जातो. पन्हाळा तालुक्यात गेल्या अनेक वर्षांपासून गावागावांमध्ये मरगाई नावाचा गाडा सोडला जातो. हा मरगाई गाडा म्हणजे ज्या गावात हा गाडा सोडतात त्या गावातील लोक मरतात अशी एक आख्यायिका आहे. त्या काळी प्लेगच्या साथीला मरगाई असं म्हटलं जात होतं. प्लेगच्या साथीमुळे गावातील माणसं प्रचंड वेगानं मृत्युमुखी पडत होती. कालांतरानं या साथीवर प्रभावी औषध निर्माण झालं आणि प्लेगची साथ नाहीशी झाली. तरीही त्यावेळेपासून आपल्या गावातील नागरिकांची संख्या कमी होऊ नये अथवा मरू नयेत या उद्देशानं मरगाईचा गाडा ज्या गावात आहे त्या गावातील लोक तो गाडा आपल्या गावातून दुसऱ्या गावच्या हद्दीमध्ये नेऊन सोडतात. तर ज्या गावात गाडा येतो त्या गावातील सर्व नागरिक एकत्र येऊन मरगाई देवीची पूजा करतात आणि नारळ, साखर, आंबील, घुगऱ्याचा नैवेद्य दाखवून तो गाडा दुसऱ्या गावच्या हद्दीमध्ये सोडून देतात. पुन्हा त्या गावातून तो गाडा पुढे पुढे जात शेवटी तो जंगलात सोडून दिला जातो. अशी परंपरा मोठ्या प्रमाणात रुजली आहे. गावातील नागरिकांवर कोणत्याही प्रकारचं रोगराईचं संकट येऊ नये यासाठी मरीआईचा गाडा पुढं पुढं ढकलला जातोय. आजच्या काळात ही अंधश्रद्धा असली तरी गावच्या संरक्षणाचा उदात्त हेतू त्यामागे असल्यानं त्याला फारसा विरोधही होत नाही. B News साठी पन्हाळ्याहून किरण मस्कर.